यांचं नाव विमानतळाला लागावं ही मागणी साधारणतः आता आपल्या लक्षात आली की दोन हजार आठपासून सुरू झाली. परंतु हयात असताना दिबा पाटील साहेबांनी स्वतः स्वतःच्या नावासाठी विरोध दर्शवला की माझं नको, सगळ्याच बाबतीत, कारण ते स्वतःचं नाव कुठल्याच याच्यात देत नव्हते. त्यांचे जे जे आदर्श होते त्या आदर्शांचेच फक्त ते नाव द्यायचे. त्याच्यानंतर दोन हजार आठपासून चालू झाल्यानंतर आपण मधल्या काळात पाहिलं असेल, खूप मोठं आंदोलन उभं राहिलं. मला वाटतं लाख लोकांचं आंदोलन झालं, ज्याची दखल राज्य सरकारने घेतली. त्यानंतर राज्य सरकारने दखल घेऊन केंद्र सरकारकडे प्रस्ताव पाठवला. आता तो प्रस्ताव पाठवून साधारणतः तीन वर्ष झाली. मी खासदार झाल्यानंतर मीही याच्यात पाठपुरावा केला. एक समाजाचा भाग मीही असल्यामुळं मीही याच्यात पाठपुरावा चालू केला. मी जेव्हा पत्र लिहिलं, मलाही पत्राचं उत्तर आलं की विचाराधीन आहे. त्यानंतर जेव्हा चार जूनचा मोर्चा होता, बराच म्हणजे मला वाटतं एक दीड वर्षाच्या कालावधीनंतर ती रॅली असेल, तर ती रॅली चार जूनची होती ना, चार का चोवीस, हा चोवीस जून बाईक रॅली होती, चोवीस जूनची जी रॅली होती, तर त्या रॅलीला जेव्हा आम्हाला सगळ्यांना व्हॉट्सअपवर मेसेज होते, कोणालाही फोन किंवा स्वतः निमंत्रण नव्हतं, आणि तरीसुद्धा आम्ही सगळेजण गेलो होतो.
Bike rally.
पण तिथं जेव्हा मी परिस्थिती पाहिली तेव्हा सत्ताधारी पक्षाचा एकही नेता त्या रॅलीमध्ये नव्हता. आणि तिथं मग आम्ही थांबलो. मी जे आमचे अध्यक्ष होते दशरथ पाटील साहेब यांच्याशी चर्चाही केली. ते बोलले का संजीव नाईक साहेब येतात, आम्ही अर्धा तास थांबलो, ते न आल्यामुळे आम्ही रॅली चालू केली. परंतु त्याच्यानंतर माझ्या लक्षात आलं का काहीतरी नामकरणाच्या बाबतीत अडथळा आहे, आणि म्हणून मग मी तीस जुलैला स्वतः लोकसभेत बोललो. संसदेत बोलल्यानंतर खरं म्हटलं तर ते आम्हाला उत्तर यायला हवं होतं आतापर्यंत, परंतु त्या बाबतीत आता मला उत्तर नाही परत आलं. आणि म्हणून आता जसं जसं कालावधी लोटत गेला आणि याचं उद्घाटन विमानतळाचं हे जवळ आलं, जवळजवळ तुम्हाला माहीत असेल तीस सप्टेंबर हे नक्की झालं होतं, तर त्याच्यामुळं साहजिकच त्याच्या अगोदर शासनाचं लक्ष वेधायला हवं किंवा शासनाला जागा करायला हवं, म्हणून मी ती कार रॅलीचं आयोजन केलं होतं. कार रॅलीचं आयोजन झालं. कार रॅलीच्या आयोजनानंतर आत्तापर्यंत तरीसुद्धा शासनाने भले तीस तारखेचं पोस्टपोन झालं, परंतु आता मला वाटतं आठ तारखेचा उद्घाटनाचं आहे. आणि आमचं तेव्हाही म्हणणं होतं, आजही म्हणणं आहे की तुम्ही ज्याप्रमाणे बोललात की उद्घाटनाच्या वेळेस राष्ट्रीय नेते दिबा पाटील साहेब नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ असं नाव असेल, तर त्याप्रमाणे शासनाने जसं बोललंय तसं चालावं, अन्यथा आमचं आजही म्हणणं आहे. मागच्या मीटिंगमध्ये तुमच्या माहितीसाठी मुद्दाम सांगतो, शनिवारी म्हणजे साधारणतः दहा दिवसापूर्वी जी नवी मुंबईमध्ये मिटिंग झाली, त्या मिटिंगमध्ये नंतर मग सगळे आले होते, सर्व पक्षीय होते, मीही होतो. त्याच्यात आमचा निर्णय झाला की बा ठीक आहे, मुख्यमंत्री महोदयांची भेट घेऊ. मला विचारणा झाली का तुझं काय म्हणणं आहे? तुम्ही बोललो ठीक आहे, मुख्यमंत्री महोदयांनी जर सांगितलं की शंभर टक्के हेच नाव लागणार आणि आम्ही लावणारच, एवढं बोललं तरी ठीक आहे, आपण पुढचे आंदोलन किंवा जे असेल ते स्थगित करू. त्यांनी सांगितलं ठीक आहे, दोन ते तीन दिवसात मुख्यमंत्री महोदयांची आपण मिटिंग घेऊ. त्या गोष्टीला आता दहा दिवस झाले, अजून नाही मुख्यमंत्री महोदयांशी मिटिंग झाली. आणि योगायोगाने बघा, मागच्या सोमवारी आपल्याला कल्पना असेल, मुख्यमंत्री महोदय ठाण्यात होते, गुरुवारी मुख्यमंत्री महोदय नवी मुंबईत होते, पण तरीसुद्धा या समितीसाठी कुठल्याही प्रकारची वेळ दिलेली नाही. आणि त्याच्यामुळे एकंदरीत सगळ्या बाबतीत विचार केला तर संशयाचं वातावरण आहे आणि अनेक चर्चा येतात का ह्या नावाविषयी चर्चा चालू आहे, त्या नावाविषयी चर्चा चालू आहे, परंतु सत्ताधारी पक्षाचे लोक बोलताना सांगतात की नाही, महाराष्ट्र शासनाने तो ठराव पाठवलेला आहे आणि केंद्र त्या बाबतीत विचार करत आहे. माझं म्हणणं तीन वर्ष झाली, अजून तो प्रस्ताव कॅबिनेटमध्ये सुद्धा आला नाही. आपण सांगा ना, तीन वर्षात केंद्राच्या किती कॅबिनेट बैठका झाल्या असतील? पण जर तुम्हाला द्यायचंच आहे, महाराष्ट्रातून एकच नाव गेलेलं आहे आणि सर सर केंद्र सरकार सुद्धा पॉझिटिव्ह आहे, तर मग अडलंय कुठं? आणि म्हणून या सगळ्या गोष्टीसाठी थोडंसं थोडंफार का नाही सुद्धा आमच्या लोकांमध्ये संभ्रम आहे. आणि म्हणून आम्ही ठरवलं की पुन्हा एकदा येत्या सहा तारखेला आम्ही तीव्र आंदोलन करणार आहे. साधारणतः दोन ते तीन लाख लोक घेऊन आमच्या समाजाची सगळीच लोक येतील, समाजाची सोडावं. ॲक्च्युअली दिबा पाटील साहेबांनी जे काम केलेलं आहे सगळ्याच समाजासाठी केलेलं आहे ना. स्त्री भ्रूण हत्येचा जो कायदा केला हा सगळ्या देशभरातील आमच्या माता भगिनीसाठी केलेला आहे. जो जमिनीचा साडेबारा टक्क्याचा कायदा झाला देशभरातील शेतकऱ्यांसाठी झालेला आहे, कुळ कायदा, या सगळ्या गोष्टी विचार केल्या तर आम्ही सगळ्यांना आव्हान करणार आहोत. आणि यावेळेस धडक म्हणजे मोर्चा आमचा जो असेल हा विमानतळाच्या दिशेने असेल. आणि आम्ही तेव्हाही बोललो, आजही सांगतो, जर दिबा पाटील साहेबांचं नाव दिलं नाही तर हे विमानतळ आम्ही चालू होऊ देणार नाही. ज्येष्ठ नेते आहेत, मी त्यांचा आदर करतोय, परंतु खरं म्हटलं तर या आंदोलनाशी त्यांचाही पहिले काही संबंध नव्हता. तेही दोन हजार एकवीस नंतर याच्यात आले. जे खरं मोठं जनआंदोलन झालं होतं ना जेव्हा, तेव्हा रामशेठ ठाकूरही नव्हते, मीही नव्हतो, कोणीच नव्हतं. तेव्हा ह्या सगळ्या ज्या आमच्या संस्था सागरी जेवढे काय आमच्या संस्था आहेत भूमिपुत्रांच्या, ह्या सगळ्या संस्थांनी ते आंदोलन केलं होतं. त्यावेळेस कोण नव्हतं. पण बघा आता ठीक आहे, त्याविषयी रामशेठ ठाकूर साहेब बोलले, मी आजही सांगतो का ठीक आहे, ते आमच्या समाजाचे ज्येष्ठ नेते आहे, आम्ही त्यांचा आदर करतो, पण त्यांनी पण आमचा आदर करायला हवा, अनादर तर करू नये कमीत कमी, बरोबर आहे ना. आता ते जर समजा आता बोलता बोलता आम्हाला उपरे बोलत असतील <laughs> उपऱ्यांना कोणी डोक्यावर घेतले हे रामशेठ ठाकूर साहेबांनी मला सांगू नये. आणि मी हेही सांगतो की मी आजही त्यांना विनंती करतोय तर मी खूप रिस्पेक्टिव्ह माणूस आहे, मी तुमचा आदर करतो, तुम्ही माझ्या समाजाचे ज्येष्ठ नेते आहेत, परंतु तुम्ही जर अशा प्रकारचे वक्तव्य कराल तर या अशा प्रकारच्या वक्तव्यामध्ये बाळ्यामामा तुमच्यापेक्षा दहा पटीने पुढे आहे. मला काहीही बोलता येतं, परंतु सध्या विषय काय आहे, सध्या विषय हा आहे की त्या विमानतळाला दिबा पाटील साहेबांचं नाव लागलं पाहिजे, स्थानिक भूमिपुत्रांना त्यांचा न्याय हक्क मिळाला पाहिजे. सध्या रामशेठ ठाकूर साहेब, बाळ्यामामा सगळे बाजूला ठेवा, सगळ्यांना आमंत्रण करणार. आणि अगोदर पण सांगतो, त्यांनी कबूल केलं ना तर तेव्हाही त्यांना आमंत्रण. आता त्या त्यांच्या कालचे ती हे वाचलं मी, त्यांनी सांगितले का माझंही नाव घेतलं, तर ॲक्च्युली आमची त्या दिवसाच्या मिटिंगमध्ये रामशेठ ठाकूर साहेबांचं नावच नाही आम्ही घेतलं. आता ते कुठल्या मीडियावाल्यांनी कोणी नाव घेतलं असेल ते त्यांनाच माहिती आहे, पण आम्ही स्वतः नव्हते तर नाहीच नाव घेणार ना, कशाला नाव घेणार. बघा एक लक्षात ठेवा, मुंबई विमानतळ आणि नवी मुंबई विमानतळ हे फरक आहे, हे फरक आहे ना. आणि एक लक्षात ठेवा, हे असं विमानतळ आहे ज्याची फक्त घोषणा झाली दोन हजार आठला आणि त्याच दिवशी मागणी झाली की या विमानतळाला राष्ट्रीय नेते दिबा पाटील साहेब यांचं नाव देण्यात यावं, त्याच वेळेस दोन हजार आठला. म्हणजे आणि हे जे त्या विमानतळाचं नाव वेगळं आहे, या विमानतळाचं वेगळं आहे, उद्या पुण्याचाही वेगळा पार्ट चालू आहे, सगळीकडचे चिपी विमानतळ आहे त्यांच्या नामकरणाचा एक वेगळा विषय आहे, हे सगळे वेगवेगळे विषय आहे. पण तुम्ही पाहिलं असेल या सगळ्यात जास्त आग्रही मागणी आंदोलन हे या विमानतळाच्याच नामकरणासाठी झालेलं आहे, बाकी कुठल्या विमानतळाच्या नामकरणासाठी झालेलं आहे तुम्ही मला सांगा ना. स्थानिक भूमिपुत्र एवढे कधी एकवटले? कायद्यानुसार अडचण असते तर माझ्याकडे एक पत्र आहे, मी तुम्हाला देतो. केंद्र सरकारने मला उत्तर दिलेलं आहे, केंद्रीय मंत्री महोदयांनी राममोहन नायडू साहेबांनी चार जूनला, मी मेमध्ये त्यांना ॲप्लिकेशन दिलं होतं किंवा या विमानतळाला असं असं नाव देण्यात यावं, तर त्यांनी मला पत्रात दिलेलं आहे की बाबा या महाराष्ट्र शासनाकडून ठराव येऊन एकच नाव आलेलं आहे आणि केंद्र सरकार त्याच्याबद्दल विचार करत आहे, केंद्र सरकारच्या विचाराधीन आहे. जर तसं काय असतं तर कायदेशीर त्यांनी सांगितलं असतं की बाबा अशी अशी आमची अडचण आहे, पण हा कायदेशीर भागत नाही. आता ते काय बोलतात, नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ म्हणजे तुम्ही जे बोलता ना ती कायदेशीर अडचण नाही. मुंबई एअरपोर्ट वेगळा आहे, नवी मुंबई वेगळं आहे. नाही मिळेल तरी आम्ही आंदोलन करणार. आंदोलन करणं आमचा अधिकार आहे ना, तो लोकशाहीत अधिकारच आहे आमचा, त्याच्यामुळे आम्ही आंदोलन करणार.